नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय छत्तीसावा, ज्याचं नाव आहे नागनाथास दत्तदर्शन, नागनाथ मच्छिंद्रनाथ भेट. तर चला मग सुरू करू. मागील अध्यायात सांगितल्याप्रमाणे वटसिद्ध नागनाथाने श्री दत्तात्रेयांचे दर्शन व्हावे म्हणून कोल्हापुरात अन्नछत्रच उभारले. श्रीमंतापासून ते गरिबांपर्यंत आणि ब्राह्मणांपासून ते अंत्यजापर्यंत सर्वच लोकांना सकाळ संध्याकाळ जेवणाचे आमंत्रण दिले. कोणाही व्यक्तीने घरी चूल पेटवू नये. भूक लागेल तेव्हा या अन्नछत्रात यावे व क्षुधाशांती करून घ्यावी असे सर्वांना सांगितले. निरनिराळ्या जातीत सुसंवाद राहावा म्हणून प्रत्येकाची व्यवस्था उत्तम प्रकारे ठेवली. त्यामुळे गावात कोणीही चूल पेटविली नाही. अन्नपदार्थ घरी नेऊन जाण्याची परवानगी होती. गावात सर्व घरी असे सिद्धान्नच होते. हे अन्नछत्र सतत एक महिना चालू होते. यामुळे श्री दत्तात्रेयास पहिल्याच दिवशी भिक्षा मिळणे कठीण झाले. श्री दत्तात्रय अगदी घाणेरडे रूप घेऊन दारोदार भिक्षा मागू लागले. त्यास जो तो सांगू लागला की गावात एवढे मोठे अन्नछत्र उभारले आहे, पंचपक्वानांचे तेथे जेवण मिळते. असे असताना आम्ही घरी स्वयंपाक कशासाठी करायचा आणि एवढे सुग्रास जेवण सोडून तुला तरी कदान्नाचीच आवड का बरे? तर तूही तेथे जा व मनसोक्त जेवण घे. हे ऐकल्यावर ते अन्नछत्र पाहण्यासाठी श्री दत्तात्रय गेले. अन्नपदार्थ कसे तयार होतात त्याचे निरीक्षण केले. ते सिद्धान्न आहे हे त्यांना समजले. परंतु हे अन्नछत्र कोणी उभारले याचा ते शोध घेऊ लागले असता त्यांना वटसिद्ध नागनाथाचे नाव समजले. अन्नछत्र घालण्याचे कारण आपले दर्शन व्हावे हेही समजले. श्री दत्तात्रयांना त्या दिवशी उपवासच घडला. ते तसेच फिरत राहिले. तेव्हा लोकांनी त्यांना जेवण्याचा खूप आग्रह केला, पण सिद्धान्न असल्याने ते निघून गेले.
नंतर ते अन्नाची भिक्षा न मागता शिधा मागू लागले. याबाबत कोणी जास्त चौकशी करू लागला तर ते सांगत असत की भिक्षेच्या अन्नाशिवाय मी काही खात नाही. कोरडा शिधा घेऊन ते काशीस जात असत व तेथे ते जेवण करीत असत. एक महिना त्यांनी असा क्रम चालू केला. वटसिद्ध नागनाथ विचार करू लागला की आज एक महिना अन्नछत्र उघडून झालेला आहे, परंतु अजूनही आपणास श्री दत्तात्रयांचे दर्शन कसे घडले नाही? त्याने गावकऱ्यांना बोलावून विचारले की अजूनही गावात भिक्षा मागावयास कोणी येतो का? तेव्हा लोकांनी सांगितले की एक जण दररोज येतो, परंतु तो येथे जेवत नाही, तो भिक्षा मागतो, कारण तो म्हणतो की मी फक्त भिक्षेचेच अन्न सेवन करतो. यावर वटसिद्ध नागनाथ म्हणाला, तो भिक्षेकरी येताच मला बोलवावे, मी स्वतः त्याची विनवणी करून अन्नछत्रात जेवावयास घालीन. मात्र त्याला तुम्ही कोणीही कोरडे अन्नधान्य देऊ नये. अन्नछत्रातील हे अन्नच तुला घ्यावे लागेल असे त्याला सांगावे आणि ते त्याने स्वीकारले नाही तर मला त्वरित कळवावे, असे सांगून त्या सर्वांना त्याने भरपूर सिद्धान्न दिले. दुसऱ्या दिवशी दत्तात्रय भिक्षेसाठी गावात आले तेव्हा प्रत्येक जणाने सांगितले की हे अन्न वटसिद्ध नागनाथाकडेच आहे, ते अन्न ते घेईनात म्हणून ते आपल्याकडचा शिधा घालू लागले, परंतु त्यास संशय येऊन तोही ते घेईनात. त्यांच्यापैकी एक जण वटसिद्ध नागनाथाकडे जाऊन त्यास ही सर्व हकीकत सांगितली. ते समजताच तो तातडीने निघाला. लोकांनी तो भिक्षेकरी दुरूनच दाखवला. नागनाथ पळत तेथे गेला आणि त्याने त्यांच्या पायावर साष्टांग नमस्कार घातला व प्रार्थना केली, बरेच दिवस आपण मला दर्शन दिले नाही, तरी माझ्यावर कृपा करावी. नागनाथाची ही प्रेमपूर्ण भक्ती व तळमळ पाहून श्री दत्तात्रयांनी त्यास उठविले व आलिंगन दिले. त्याच्या डोळ्यातील अश्रू त्यांनी स्वतः पुसले व त्याच्या तोंडावरून प्रेमभराने हात फिरवला. त्याला थोडेसे बाजूला घेतले व त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि त्यास गुरुमंत्र सांगितला.
त्याला स्वतःस आत्मप्रतीची पटताच तो ब्रह्मपरायण होऊन अज्ञानाचा त्याच्या ठिकाणी लवलेशही राहिला नाही. त्या स्थितीत त्याला दत्तस्वरूप दिसताना तो आनंदित झाला आणि त्याने श्री दत्तांना साष्टांग प्रणिपात केला. नंतर दत्तात्रेयांनी त्यास आपल्या मांडीवर बसविले आणि त्याला त्याची पूर्वजन्मकथा सांगितली. तू एरहोत्र नारायणाचा अवतार आहेस आणि तसे असल्याने तुला मी सिद्धी दिली. तुझी गाठ घेण्याचे मनात फार होते, परंतु योग नव्हता, त्यामुळे मला तुझी गाठ घेणे जमले नाही. नंतर ते दोघेही तेथून काशीस जाण्यासाठी निघाले. तेव्हा दत्तात्रेयाने यानमंत्राने विभूती मंत्रून त्याच्या कपाळी लावली आणि क्षणार्धात ते काशीस येऊन पोहोचले. काशीमधील नित्यनेम उरकून ते बद्रिकाश्रमात गेले. तेथील शिवमंदिरात जाऊन श्री शंकरांची गाठ घेतली. श्री शंकरांनी बरोबर कोण आणले आहे असे विचारले. हा वटसिद्ध नागनाथ असून तो एरहोत्र नारायणाचा अवतार आहे असे सांगितले. श्री शंकरांनी त्यास नाथदीक्षा देण्यास दत्तात्रेयास सांगितले. ते त्यांनी मान्य केले. नागनाथाबरोबर श्री दत्तात्रय तेथे सहा महिने राहिले. या कालावधीत वटसिद्ध नागनाथास सर्व विद्यांमध्ये व चौसष्ट कलांमध्ये प्रवीण केले. नंतर नागअश्वत्थी जाऊन सर्व साधने तयार करून सिद्ध केली. बद्रिकाश्रमात जाऊन नागनाथास तपश्चर्येस बसविले आणि योग्य प्रकारे नागदीक्षा दिली. नागनाथाने तेथे बारा वर्षे तपश्चर्या केली. तपश्चर्या संपल्यानंतर मावंदे घातले. सर्व देव ऋषी त्यासाठी आले होते. त्यांनी त्यास अनेक वर दिले. त्यानंतर नागनाथास तीर्थयात्रा करण्यासाठी श्री दत्तात्रेयांनी आज्ञा केली. दत्तांचा निरोप घेऊन नागनाथ तीर्थयात्रेस निघाला व श्री दत्तात्रय गिरनार पर्वतावर गेले. वटसिद्ध नागनाथ तीर्थयात्रा करीत करीत बालेघाटास गेला. जवळच असलेल्या अरण्यात तो राहिला.
लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले व त्याच्याजवळ काहींनी वसती केली. असे होता होता ते एक गाव आले व त्याचे नाव वडिवाळ असे होते. काही दिवसांनी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्याच गावी आले. तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या कानावर आली. ती ऐकल्यावर मच्छिंद्रनाथ त्याची गाठ घेण्यासाठी निघाले. ते प्रवेशद्वारातून आत जाऊ लागताच तेथील शिष्यांनी त्यास आत जाण्याबद्दल अटकाव केला व म्हणाले, थांबा, पुढे जाऊ नका. आम्ही अगोदर नागनाथाची परवानगी काढतो आणि मग तुम्हास दर्शनात आत नेतो. त्याच्या परवानगीशिवाय कोणालाही आत जाण्यास बंदी आहे. हे बोलणे ऐकताच मच्छिंद्रनाथ संतापला. देवाच्या किंवा संतांच्या दर्शनास जाणाऱ्या कोणाही माणसास त्याची परवानगी घ्यावी लागत नाही, अशी जेथे प्रथा असते तो एक दांभिकच असावा, असे वि असे विचार मनात येताच त्याने त्या सर्व शिष्यांना मारहाण केली. हा प्रकार पाहताच नागनाथाचे इतर सातशे शिष्य धावून आले. हे पाहताच मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र योजिले व त्या सर्वांना जमिनीस खिळवून टाकले व तो प्रत्येकाच्या थोबाडीत मारू लागला. हे सर्व रडू ओरडू लागले. त्यांचा हा आवाज ऐकू येताच ध्यानात विघ्न आल्याने वटसिद्ध नागनाथ क्रोधायमान झाला. त्याने बाहेर येऊन शिष्यांची ती अवस्था पाहिली. नागनाथाने प्रथम गरुड बंधन मंत्र जपून स्वर्गात गरुडाचे बंधन केले व त्यानंतर विभक्तास्त्र जपून आपल्या शिष्यांची मुक्तता केली. शिष्य मुक्त होताच ते नागनाथाच्या पाठीमागे येऊन लपले. मच्छिंद्राने ते पाहताच पर्वतास्त्र फेकले. भले मोठे पर्वत आपल्याकडे येत असल्याचे पाहून नागनाथाने वज्रास्त्राचा जप केला. त्यामुळे इंद्राने आपले वज्र सोडले व त्याने आपले काम करून विशाल पर्वतांचे चूर्ण केले. अशा प्रकारे दोघे एकमेकांचा पराजय करण्यासाठी शर्थीने झुंजत होते. अगदी शेवटी नागनाथाने सर्पास्त्र सोडले, मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्र सोडले परंतु प्रथमच नागनाथाने गरुड बंधन केले असल्यामुळे त्याचा उपयोग झाला नाही आणि भले मोठे सर्प येऊन मच्छिंद्रनाथास दंश करू लागले. यावेळी मच्छिंद्रनाथाने आपल्या गुरुचे स्मरण केले आणि प्रार्थना केली, हे दत्तात्रेया, आता तूच माझ्यासाठी धावून ये व सुटका कर. मच्छिंद्रनाथाच्या तोंडून श्री दत्तात्रयाचे नाव ऐकताच वटसिद्ध नागनाथ गोंधळला, कारण हा आपल्याच गुरुचे स्मरण करीत आहे, तर हा कोण असावा? नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या जवळ गेला व तो त्याची विचारपूस करू लागला. त्यावेळी आदेश म्हणून मच्छिंद्राने आपली ओळख करून दिली. माझ्यानंतर जालंधरनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ असे माझे भाऊ आहेत. या नाथपंथीयांत मी सर्वात मोठा असल्याने दत्तात्रयाचा प्रथम पुत्र आहे. हे ऐकून वटसिद्ध नागनाथास अतिशय दुःख झाले. त्याने ताबडतोब गरुडाचे बंधन सोडले व गरुडास्त्राचा जप केला. त्याचबरोबर गरुड खाली उतरला. यामुळे भ्यालेल्या सापांनी विष शोषून परत घेतले व ते नाहीसे झाले. गरुडाचे काम पूर्ण होताच तो दोघांना नमस्कार करून परत गेला. नागनाथाने मच्छिंद्रास वंदन केले व तो म्हणाला, मोठा भाऊ वडिलांसारखा असतो, तुम्ही मला माझ्या गुरु समान आहात. त्यानंतर ते दोघे मठात गेले. नागनाथाने मच्छिंद्रनाथास एक महिना तेथे राहण्याचा आग्रह केला व त्यांना आपल्याजवळ ठेवून घेतले. एके दिवशी मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू प्रवेशद्वारापाशी सेवक ठेवून येणाऱ्या लोकांना का अडवितोस? भक्तजन आल्यानंतर त्यांना दर्शनाशिवाय जावे लागते. आपल्या दोघांचे भांडण होण्यास हेच कारण आहे. यावर नागनाथ म्हणाला, मी नेहमी ध्यानात मग्न असतो व हे भाविक लोक आल्याने माझ्या ध्यानात विघ्न येते, म्हणून मी दाराशी सेवक ठेवले आहेत. मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू ध्यानात मग्न असलास तरी असे करणे योग्य नाही. भाविक लोक हे तुझे दर्शन घेण्यास व पवित्र होण्यासाठी येतात, त्यांना विनमुख पाठवू नकोस.
म्हणून यापुढे दारावरचा अडथळा दूर कर. मच्छिंद्रनाथ काही दिवस राहून तीर्थयात्रेसाठी निघून गेला. नागनाथाच्या दाराशी आता सेवक नसल्याने भाविक लोक दर्शनास गर्दी करू लागले. नाथांच्या शिष्यांमध्ये एक चांगुना नावाचा शिष्य होता. तो मठात आपल्या पत्नीसमवेत आला असता त्याच्या पत्नीचे तेथेच निधन झाले. नागनाथाने तिला आपल्या शिष्यांखातर जिवंत केले. त्यामुळे कोणीही मृत्यू पावले की लोक त्याचे प्रेत मठात आणून टाकू लागले. नाईलाजाने नागनाथास त्या प्रेतास जिवंत करावे लागे. यामुळे यम मोठ्या पेचात पडला. त्याने हे सर्व ब्रह्मदेवास सांगितले. ब्रह्मदेव स्वतः तेथे गेला व त्याची स्तुती करून या कामापासून त्याला दूर होण्याची विनंती केली. नागनाथ हा प्रकार पुढे करणार नाही याची खातरजमा करून ब्रह्मदेव परत स्वस्थानी गेले. आणि या ठिकाणी अध्याय छत्तीसावा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय सदतीसावा बघणार आहोत. धन्यवाद.